जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा आता वाजले तर दुपारचे दीड. आज रविवार असल्यामुळे लवकर घरी जातोय. तर चला मग, तर आपल्या दुकानाजवळच तर ड्रॅगन फ्रूटवाला आला आहे. तर बघू, फर्स्ट टाइम मी ड्रॅगन फ्रूट खातोय. तर घरी घेऊन जाऊ फर्स्ट टाइम. चला बघू कसं लागते, मला माहिती नाही. तर हे बघा मित्रांनो, इथं आलो ड्रॅगन फ्रूट घ्यायला. तर तिकडे वाऱ्यानं पडतोय बघा. सोनाली आज भाकरी करते. इकडे धप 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 आवाज लागलाय. इकडे बघा, आईला आणून दिलो ड्रॅगन फ्रूट. बघा आई कसं बघायला लागली. इकडे पप्पा बसलेत टी व्ही बघत. आस्था चॅनल चालू आहे. बघ कापून बघ कसं आहे चव.
कापून बघ आता.
मस्त पैकी आता गरमागरम भाकर परत खायचं मित्रांनो. चला जेवण करायला. हे बघा किती घामाघूम झाली. हा रागाने झाली.
आगी ನೋಡಿ ಹುಗ್ಗಿ ಮಾಡತ್ತೀವಿ.
हम्म. तर बघा मित्रांनो, बघा चला कापूत ड्रॅगन फ्रूट कसा वाटतो बघू. अरे बघा मस्त लाल लाल आहे बघा मित्रांनो. हे बघा एकदम आतून पिंक गुलाबी, एकदम डार्क गुलाबी आहे. तर बघा आतून असं दिसतो एकदम, कसा आहे लाल. तर हा असा कापायचा आणि हे बघा वरचं साठ असं काढायचं. तर मित्रांनो एकदम गुळगुळीत आहे, जेलीसारखं आहे. हम्म. एकदम भारी लागायला आहे. आणि काय झालं माहिती आहे का, सोनाली आल्यावर फ्रीजमध्ये ठेवली तर थंड एकदम चालता चालता थंड एकदम थंड लागत होतं एकदम मला. एक नंबर लागायला जी एकदम. तर या सगळेजण खायला मित्रांनो, कट किलो आत्ताच. हम्म.